नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोममध्ये आदित्य पारूसमोर भरभरून बोलत असतो. त्याचं एवढं प्रेम बघून पारू तर शॉकच होते. तो म्हणतो, पारू माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, अगदी निखळ प्रेम. तेवढ्यात आकाशात फटाके वाजायला लागतात. जिकडे तिकडे दिवेच दिवे असतात. तो सगळा तामझाम बघून पारू तर बघतच राहते. तो आता तिला बुके देतो आणि गुडघेवर बसतो. पुढे हात करत म्हणतो, पारू हा आदित्य किर्लोस्कर. पूर्ण शुद्धीत निसर्गाच्या साक्षीने मनापासून विचारतो, पारू तू माझी होशील का? आता तर पारूच्या डोळ्यातच पाणी येतं. तिच्या उत्तराची आदित्य वाट बघत असतो. आता पारूला काय करावं तेच कळत नाही, पण शेवटी तिचं प्रेम जिंकतं. पारू त्याच्या हातात हात देते आणि आदित्यला मिठी मारते. तुम्हाला काय वाटतं, पारू आदित्यचं प्रेम अहिल्याने स्वीकार करायला हवं का? पण ती अहिल्या किर्लोस्कर आहे, त्यामुळे मालिकेत येणार मोठा ट्विस्ट. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.